जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आदमापूरचा बाळूमामा हे तीर्थक्षेत्र सध्या आता महाराष्ट्रभरात सर्वांना माहीत झालेलं आहे. आदमापूरचा महोत्सवासाठी आता प्रशासनाने निधी जाहीर केलेला आहे. भरपूर असा भरमसाठ निधी आदमापूरच्या महोत्सवासाठी कार्यक्रमासाठी प्रशासनाने जाहीर केलेला आहे. त्या संदर्भातला जी आर सुद्धा प्रशासनाने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग या विभागाअंतर्गत हा जी आर काढण्यात आलेला आहे. काय आहे जी आर? तर आदमापूर महोत्सव हा कार्यक्रम आयोजित करण्यास व त्यासाठी येणाऱ्या खर्चास वित्तीय मान्यता मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. तर बघा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम व उपक्रमाचे आयोजन विभागामार्फत करण्यात येते. आधुनिक काळात या लोप पावत चाललेल्या लोककलांचे जतन व संवर्धन करण्याच्या दृष्टीने शासनाच्या वतीने विविध महोत्सवाचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. त्या अनुषंगाने दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता आदमापूर महोत्सव हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करण्यास व त्यासाठी येणाऱ्या खर्चास शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली होती. आता सदर कार्यक्रम आयोजित खर्चास वित्तीय मान्यता देण्याबाबतचा सरकारचा निर्णय जाहीर झालेला आहे. काय आहे शासन निर्णय? तर हा खर्च कला व संस्कृती पंचवार्षिक योजना अंतर्गत योजना, राज्य योजना अंतर्गत योजना, राज्य नृत्य नाट्य तमाशा व संगीत महोत्सव या खर्चासाठी या कार्यक्रमासाठी मंजूर करण्यात आलेला आहे खर्च करण्यासाठी. तर यंदाचा जो आदमापूर महोत्सव आहे तो जोरात धमाक्यात साजरा होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सांस्कृतिक किंवा पारंपरिक जे कला संस्कृतीचे कार्यक्रम आहेत, नृ-, नृत्य, नाट्य, तमाशा आणि संगीत या सर्व कार्यक्रमाचा आनंद घेता येणार आहे. या संदर्भातला जी आर सुद्धा प्रशासनाने जाहीर केलेला आहे पर्यटन व सांस्कृतिक विभागामार्फत. किती रुपये आहे हा? पंचवीस लाख रुपये आदमापूर महोत्सवासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत हा चॅनल पोहोचवा, व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.